बातमीपत्राला सुरुवात करूयात. yugendra pawar आज बारामती दौऱ्यावर आहेत. बारामतीतील पक्ष कार्यालयामध्ये yugendra pawar यांच्या जनता दरबाराला सुरुवात झाली आहे. yugendra pawar यांच्या पाठोपाठ sharad pawar यांनी देखील पक्ष कार्यालयाला भेट दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष sharad pawar हे 3 दिवसांच्या बारामती दौऱ्यावर असून पवार यांच्या उपस्थितीमध्ये आज संध्याकाळी व्यापारी महासंघाचा मेळावा होणार आहे. त्यानंतर वकील बार असोसिएशनचा मेळावा घेण्यात येणार आहे. बारामती क्लब इथे डॉक्टरांचा फॅमिली मेळावा देखील आयोजित करण्यात आलेला आहे. लोकसभेनंतर आता विधानसभा निवडणुका समोर असताना घडामोडींना वेग आलाय. बारामतीमध्ये पुन्हा एकदा पवार कुटुंबियांमध्ये नव्या चर्चांना उधाण आलंय. अजित पवारांचे पुतणे yugendra pawar यांना बारामती विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी द्यावी अशी मागणी युगेंद्र पवारांच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. तर दुसरीकडे आता बारामतीतील काटेवाडीतील ग्रामस्थ सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर पाठवण्याच्या मागणीसाठी एकवटलेले आहेत. अजित पवारांच्या काटेवाडी या मूळ गावी सरपंच आणि ग्रामस्थांनी एकमतानं ही मागणी केली आहे. त्यामुळे बारामतीमध्ये नव्या राजकारणाला तोंड फुटलंय. उपमुख्यमंत्री ajit pawar यांचे पुतणे yugendra pawar यांना बारामती विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी द्यावी अशी मागणी yugendra pawar यांच्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. गोविंद बागेत या कार्यकर्त्यांनी शरद पवारांची भेट घेत ही मागणी केली. बारामती लोकसभा निवडणूक पार पडल्यानंतर सर्वच पक्षांकडून आता विधानसभेच्या निवडणुकांची तयारी सुरू झाली आहे. अशात sharad pawar 3 दिवसांसाठी बारामतीमध्ये आले असून कार्यकर्त्यांनी त्यांची भेट घेतली.
साहेबांना आम्ही मागणी केली की आता सुप्रियाताईंच्या प्रचाराच्या वेळेस युगेंद्र दादांची जी सामान्य जनतेशी जोडलेली नाळ आहे ती मजबूत झालेली आणि जनमानसामध्ये युगेंद्र दादांचा जे काम आहे आणि तो जो चेहरा आहे तो समोर येतोय. ही लोकांची मागणी की त्यांना या विधानसभेला तिकीट द्यावं, आमदारकीला तिकीट द्यावं, ही लोकांची मागणी. ही आम्ही दादांचं काम हे साहेबांच्या कानावरती घातलं तर साहेबांनी आमचं सगळं म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं आणि त्याबद्दल आम्ही नंतर निर्णय घेऊन कळवू असं साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
डायरेक्ट दादा सर्वसामान्य लोकांपर्यंत कनेक्ट झालेले आहेत. त्यांना कुठल्याही भेट घ्यायची असेल तर त्यांना कुठलाही PA नाही, कुठलाही माणूस त्यांच्या मध्यस्थी नाही. डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करायचं आणि दादांना भेटायचं आहे. त्याच्यामुळं मग डायरेक्ट विधानसभा दिली तरी काही अडचण नाही.
108 ते 109 गावांमध्ये आदरणीय युगेंद्रदादा फिरलेले आहेत. त्या 108 गावातील लोकांची नाळ त्यांच्याशी जोडली गेलेली आहे. बाबुर्डी सारख्या ठिकाणी ज्या वेळेस पत्रे उडवले होते घराचे, तिथे देखील आर्थिक मदत केली. त्याचप्रमाणे शरीर फाउंडेशनच्या माध्यमातून आता दुष्काळी भागामध्ये टँकर चालू आहेत आणि तेच काम करत असताना वादा तोच पण दादा नवा ही एक आम्ही सूत्र या ठिकाणी अवलंबलेलं आहे. आणि त्याच अनुषंगानं आम्ही त्या ठिकाणी युगेंद्र दादांना बारामती विधानसभाचं तिकीट द्यावं ही विनंती करण्यासाठी आदरणीय साहेबांकडे आलो होतो.
दादांचं काम बोलतंय, त्याच्यामुळं घाई वगैरे अजिबात काही नाही आहे.
आणि लोकांच्या मनातील उमेदवार आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे आम्हाला तसं काय वाटत नाही की ह्या गोष्टीला घाई होते म्हणून.
लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यात भाजपला हवं तसं यश मिळालं नाही आणि त्यामुळे पराभवाची जबाबदारी स्वीकारत देवेंद्र फडणवीसांनी मला सरकारमधून मोकळं करा अशी मागणी केली होती. त्यानंतर अमित शहांच्या भेटीनंतर देवेंद्र फडणवीसांनी आपला निर्णय बदलला. यावरून संजय राऊतांनी भाजप नेत्यांवर हल्लाबोल केलाय. नरेंद्र मोदी आणि अमित शहा इतरांच्या ताकदीला प्रचंड घाबरतात. केंद्रीय यंत्रणा या मोदी शहांच्या आत्मा आहेत, त्यांना बाजूला केल्यास एक मिनिट आमच्यासमोर टिकणार नाहीत. फडणवीसांनी ईडी आणि सीबीआय हे बाजूला सारून मैदानात उतरावं, आमच्यासमोर एक मिनिटही टिकणार नाहीत असा हल्लाबोल राऊतांनी फडणवीसांवर केलाय.
महाविकास आघाड़ी,
पॉलिटिकल अर्थमॅटिकमध्ये आम्ही कुठेतरी कमी पडलो आणि मी ते कसं पडलो हे सांगणार आहे.
राष्ट्रवादी कांग्रेस।
आणि त्याच वेळी मी जेव्हा हे सांगितलं की मला मोकळं करून काम करायची संधी द्या, त्यावेळी ते निराशेतून बोललो नाही. देवेंद्र फडणवीस हा पळणारा व्यक्ती नाही, हा लढणारा व्यक्ती आहे.
कल फडणवीस का भाषण मैं सुन रहा था कि मैं भागने वाला नहीं हूं, मैं लड़ने वाला हूं। भाई, ईडी सीबीआई के हथियार बाजू में निकालो और लड़के दिखाइए। ED, CBI, police, income tax एक बाजू में करो और मैदान में आकर दिखाइए। हमारे सामने एक मिनट आप मैदान में नहीं टिकोगे ईडी सीबीआई के सिवाय। ये जो एजेंसीज है, आप उनका मिसयूज करते हो और हमसे लड़ते हो। बाकी आपके पास है क्या? आप जैसे डरपोक लोग मैंने पूरे राजनीतिक मेरे जीवन में नहीं देखे।
सरसंघचालक मोहन भागवत यांनी मणिपूरवरून सरकारचे कान टोचलेत. याच मुद्द्यावर संजय राऊतांनी भागवत यांच्यावर निशाणा साधला, तर मणिपूरच्या मुद्द्यावरून खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील भाष्य केलंय.
अब एक साल से मणिपुर शांति की राह देख रहा है, उसके पहले 10 साल शांत रहा, पुराना गन कल्चर समाप्त हो गया ऐसा लगा, और अचानक जो कलह वहां पर उपज गया या उपजाया गया, उसकी आग में अभी तक जल रहा है, त्राही त्राही कर रहा है। कौन उस पर ध्यान देगा? प्राथमिकता देके उसका विचार करना ये कर्तव्य है।
तो बोलिए, सरकार को हटाइए, बोल के क्या होता है?
मणिपुर में क्या हो गया, कल कश्मीर में क्या हो गया. मोहन भागवत जी आदरणीय है, बोलते हैं, लेकिन सरकार तो उनके आशीर्वाद से चल रही है ना, बोलने से क्या होता है?
पण लोकांची सेवा करताना अहंकार बाळगू नये असं सुद्धा ते एक प्रकारे म्हणतात.
बाबा, मग जे अहंकार बाळगतायत त्यांना सत्तेवरून कसं हटवता येईल? आशीर्वाद कशाला देताय मग सरकारला?
मणिपूरमध्ये मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यावरही हल्ला झालाय. याचा अर्थ काहीतरी कुठेतरी चुकतंय ना. आणि मणिपूरबद्दलचा मही आदेश काढत आम्ही किती वेळा चर्चा मागितली. सगळे खासदार इंडिया अलायन्सचे मणिपूरला जाऊन आले, तिथे पण आम्हाला थांबवण्यात आलं. त्यामुळे मणिपूर हा भारताचा अविभाज्य भाग आहे, त्यांना अशी ट्रीटमेंट का दिली जाते?
राज्याच्या सध्या आत्म्यावरून राजकारण आणि टीका टिप्पणी सुरू आहेत. लोकसभा निवडणूक प्रचारावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शरद पवारांचा भटकती आत्मा असा उल्लेख केला होता. तोच धागा पकडून शरद पवार यांनी मोदींना प्रतिटोला लगावलाय. ही भटकती आत्मा तुम्हाला सोडणार नाही असा इशारा दिलाय. तर संजय राऊतांनी शरद पवारांच्या सुरात सूर मिळवत केंद्र सरकारवर हल्लाबोल केलाय. sharad pawar भटकती आत्मा असतील तर केंद्र सरकारमध्ये दोन अतृप्त आत्मा आहेत. चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार या दोन अतृप्त आत्मांचं समाधान करा असा टोला संजय राऊतांनी केंद्र सरकारला लगावलाय.
कि कुछ भटकती आत्माएं होती है, जिनकी इच्छाएं पूरी नहीं होती, जिनके सपने अधूरे रह जाते हैं, वो आत्माएं भटकती रहती है और फिर खुद का नहीं हुआ तो औरों का भी बिगाड़ने में उनको मजा आता है। हमारा महाराष्ट्र भी ऐसी भटकती आत्माओं का शिकार हो चुका है।
बाबतीत त्यांनी म्हणलं की भटकत काय भटकता आत्मा, माझ्याबद्दल त्यांनी उल्लेख केला, हा भटकता आत्मा आहे. एका दृष्टीने बरं झालं. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आत्मा हा कायम राहतो. हा कायम राहणारा आत्मा तुम्हाला सोडणार नाही, कारण तो कायम त्या ठिकाणी राहणार आहे.
ये जो सरकार है, महाराष्ट्र की हो या केंद्र की, खास करके आप भटकती आत्मा की बात महाराष्ट्र के चुनाव में बहुत चल रही थी, पवार साहब भटकती आत्मा है, तो उसको उद्धव ठाकरे साहब ने भी जवाब दिया था. ये अब केंद्र सरकार में जो दो अतृप्त आत्माएं हैं, अतृप्त आत्माएं दोनों, चंद्रबाबू नायडू और नीतीश कुमार जी, पहले आप उस अतृप्त आत्मा के समाधान करो. और जैसे पवार साहब ने कहा है, भटकते आत्मा, आत्मा किसी का पीछा नहीं छोड़ती, ये सच है.
संजय राऊतांनी केंद्र सरकारवर जोरदार हल्ला चढवलाय. सरकारमध्ये एकाही मित्रपक्षाला मोठं मंत्रिपद नाही, अहंकार बाळगणाऱ्यांना सत्तेवरून दूर करा असं राऊत म्हटलेत. तर ईडी आणि सीबीआयला बाजूला ठेवा आणि मैदानात या असं आव्हान राऊतांनी दिलंय.
मोदी ने 10 साल में यही दिया है ना. नरेंद्र मोदी जी या उनकी जो सरकार थी, अब तो एनडीए की सरकार है, तो हम अब सवाल पूछेंगे, मोदी जी को नहीं पूछेंगे सवाल, हम सवाल पूछेंगे चंद्रबाबू नायडू जी और नीतीश कुमार जी को, क्योंकि ये सरकार बनाने में उनका सहयोग है. उनके मदद के बिना नरेंद्र मोदी प्रधानमंत्री नहीं बनते. ये उधार की सत्ता है, नरेंद्र मोदी की सत्ता है, ये उधार की सत्ता है. जब तक नीतीश कुमार और चंद्रबाबू की मेहरबानी रहेगी तब तक ये सत्ता पे बैठेगी, ये खुद की सत्ता नहीं बनाएगी. महाविकास आघाड़ी, शिवसेना, कांग्रेस, राष्ट्रवादी कांग्रेस, तीनों मिलकर हम चुनाव लड़ेंगे. महाविकास आघाड़ी मजबूत रहेगी और मजबूती क्या होती है हमारे महाविकास आघाड़ी की, ये हमने लोकसभा चुनाव में दिखाया है. उससे भी मजबूती से हम विधानसभा चुनाव लड़ेंगे और महाराष्ट्र में हम सत्ता बनाएंगे.
ज्या आमदारांच्या जीवावर संजय राऊत खासदार झाले त्यांना सुपारीबाज म्हणता का असा सवाल करत खासदार नरेश म्हस्के यांनी राऊतांवर टीका केली आहे. राऊतांनी खासदारकीचा राजीनामा द्यावा असंही त्यांनी म्हटलं. सेना भवनात बैठक घेऊन दमदाटी केली गेली, अविश्वास दाखवला जातोय असा आरोप देखील नरेश म्हस्के यांनी केलाय.
बघा, अस्वस्थता असायला सुद्धा पक्ष जागेवर असावा लागतो ना. अस्वस्थता कोणामध्ये असेल? ajit pawar, एकनाथ शिंदे, राज ठाकरे यांचे पक्ष आहेत. या पक्षाला जाणच नाहीये, ओढून ताणून बनवलेले पक्ष आहेत, त्यांच्यामध्ये कसली अस्वस्थता असणार? हे सगळे सुपाऱ्या घेऊन निर्माण झालेले पक्ष आहेत. तिन्ही पक्ष एका भयातून निर्माण झालेले पक्ष आहेत आणि त्यांना जे काम दिलेलं आहे की शिवसेना आणि sharad pawar साहेबांचे राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यावरती हल्ले करा, त्यांना कमजोर करा, या त्यांना तिघांना दिलेल्या सुपाऱ्या आहेत.
तुम्ही जी काल जी काय सेना भवनला ज्या काय बैठका होत्या त्या बैठकीचा काढा, तुम्ही माहिती घ्या. खासदारांना कशा पद्धतीने सांगितलं गेलं, खासदारांना कशा पद्धतीने इंडिव्हिज्युअल असंशयास्पद वातावरण त्यांच्याशी निर्माण केलेलं आहे, आमदारांशी कशा पद्धतीने मार्गदर्शन केलं, विभाग प्रमुखांना कशा पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे, कशा पद्धतीने दमदाटी दिलेली आहे, माहिती घ्या, तुमच्या लक्षात येईल.
हे बघा, मुळात संजय राऊतांनी ही पवार साहेबांची, sharad pawar साहेबांची सुपारी घेऊन शिवसेना संपवण्याचं काम, बाळासाहेबांचा विचार संपवण्याचं ते काम करत होते. मोठे एकनाथ शिंदे साहेबांसारखं नेतृत्व उभं राहिलं आणि त्यांची ती सुपारी यशस्वी होऊन दिली नाही. त्यामुळे त्यांनी कुणाबद्दल बोलावं, सुपारीची भाषा कुणाच्या संदर्भात करावी, संजय राऊत यांनी कुणा संदर्भात बोलावं? ज्या आमदारांच्या जीवावरती ते निवडून आलेले आहेत, जर ते आमदार सुपारीबाज आहेत तर द्या ना राजीनामा. त्यांच्या मतांवर आपण निवडून आलेले आहात आणि तुम्ही त्यांना राजीनामा द्या ना. तुम्ही त्यांना सुपारीबाज म्हणता, मग सुपारीबाज आमदारांच्या जीवावरती निवडून आलेली खासदारकी कशाला तुम्ही घेऊन फिरताय? द्या राजीनामा, तुमच्या जर हिंमत असेल आणि स्वतःचा जर पाठीचा कणा असेल. ज्या आमदारांना तुम्ही शिव्या देताय, लाखोली वाहताय, त्यांना गद्दार म्हणताय, त्यांना सुपारीबाज म्हणताय, त्यांच्या मतांवर तुम्ही निवडून आलेले आहात. तुमच्या जर स्वतःचा जर काहीतरी अभिमान असेल तर तुम्ही खासदारकीचा राजीनामा द्या.
काँग्रेसची राज्यामध्ये 288 विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढण्याची तयारी आहे, तर विदर्भातील सर्व 62 विधानसभा मतदारसंघात आम्ही निवडणूक लढवणार असं मोठं विधान काँग्रेस नेते अभिजित वंजारा यांनी केलंय. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत 288 मतदारसंघात तयारीचे आदेश देऊ शकतात, तर मग काँग्रेस आदेश का देऊ शकत नाही असं देखील वंजारा म्हटलंय. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांनी 288 जागांवर मैत्रीपूर्ण लढत करावी असं देखील ते म्हटले.
काँग्रेसचे आमदार अभिजित वंजारी आहेत. भाऊ, उद्धव ठाकरेंनी 288 जागांवर लढण्याची तयारीला सुरुवात केलेल्या कार्यकर्त्यांना तसे आदेश दिलेल्या महाविकास आघाडीमध्ये तुम्ही आता महत्त्वाचा पक्ष आहे, लोकसभा निवडणुकीत तुम्हाला एक चांगलं यश मिळालेलं आहे. उद्धव ठाकरेंच्या या वक्तव्याकडे कशा दृष्टीनं पाहता?
नाही, महत्त्वाचा पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व राज्याच्या तुलनेमध्ये महाराष्ट्राचा परफॉर्मन्स या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमचा सगळ्यात चांगला राहिलेला आहे. नानाभाऊंच्या नेतृत्वामध्ये आमचे 14 खासदार निवडून आलेले आहेत, त्याच्यामुळे सिंगल लार्जेस्ट पार्टी आज लोकसभेच्या दृष्टिकोनातून या राज्यामध्ये आम्ही आहे. आणि 288 तयारी समजा करायची राहिली तर काँग्रेसला काही अडचण नाही, या ठिकाणी काँग्रेसचाच बेस राहिलेला आहे आणि म्हणून आमच्या इकडे 288 उमेदवार तयार आहेत. नानाभाऊ येणाऱ्या काळामध्ये तशा मिटिंग्स घेतील आणि त्या पद्धतीची तयारी करायला काही हरकत नाही. जे प्रीपोल अलायन्स समजा होत नसेल तर आपण पोस्ट अलायन्समध्ये त्या ठिकाणी करता येईल, मैत्रीपूर्ण लढत करून, कारण या बाजूला सुद्धा 3 पक्ष, त्या बाजूलाही 3 पक्ष आणि ज्या पद्धतीचं आता मोदींना नाकारण्याचं काम महाराष्ट्रातल्या जनतेने केलेलं आहे, महाराष्ट्रातली जनता मोदींच्या नावाने सुद्धा त्या ठिकाणी त्रस्त होती आणि यासोबतच ज्या पद्धतीनं भाजपने या राज्यामध्ये फोडाफोडीचं राजकारण आणलं आणि पक्ष फोडणं काम केलं, आमदार फोडण्याचं काम केलं, खोक्यांचं राजकारण आणलं, त्याला त्रस्त ही जनता झाली आहे आणि म्हणून कौल जो आहे तो काँग्रेसला दिलेला आहे. कारण महाविकास आघाडीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये समजा आपण एकत्रित झालो तर 288मध्ये एका मोठ्या पक्षाने किती लढावं, त्याच्यामध्ये अनेक कार्यकर्त्यांवर अन्याय होण्याची शक्यता असते आणि म्हणून खरं म्हणजे तर सर्वांनीच लढावं आणि मग त्या ठिकाणी निवडणूक झाल्यानंतर नंतर मग पोस्ट अलायन्स ज्या पद्धतीनं आपण महाविकास आघाडीची सरकार या राज्यामध्ये स्थापन केली होती त्याच धर्तीवर पुन्हा एकदा आपल्याला स्थापन करता येईल, अडचण काही नाही आहे. नाना भाऊंना जे या राज्यामध्ये शेतकऱ्यांचं पाठबळ आहे, कामगारांचं पाठबळ आहे, युवकांचं पाठबळ आहे, महिलांचं पाठबळ आहे, सर्व स्तरावरच्या लोकांचं पाठबळ ज्या पद्धतीनं आहे आणि ज्या पद्धतीनं नानाभाऊंना संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढलेला आहे, त्याच्यामुळे विजय निश्चितपणानं काँग्रेसचा आहे, आमचा आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट प्रशांत मोहिते सह उदय मांडे, news18 lokmat, Nagpur.
खासदार बळवंत वानखडेंनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली. अमरावती लोकसभा मतदारसंघातून नवनीत राणांचा पराभव केल्यानंतर वानखडेंनी ठाकरेंची भेट घेतली. उद्धव ठाकरेंनी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. यावेळी काँग्रेस आमदार यशोमती ठाकूर देखील उपस्थित होत्या. दरम्यान राणा मागच्या वेळी आमच्या मतांवर निवडून आल्या होत्या, त्यामुळे आमची मतं आता पुन्हा आम्ही घेतली असं यशोमती ठाकूर म्हटलंय.
नाही, त्यांनी आमचं अभिनंदन केलं. बाकी ते काही द्वेषाचं राजकारण करत नाहीत, तर त्या पद्धतीनं ते काही बोलले नाहीत. ते स्त्री म्हणून एक त्यांच्याकडे जे पाहण्याची दृष्टिकोन आहे तो नवनीत राणाकडे त्यांनी तो त्या दृष्टीनंच पाहिलं की एक स्त्री म्हणून त्यांनी कुठेही द्वेषात्मक आमच्यासोबत चर्चा केली नाही.
आज आमचे खासदार आदरणीय बळवंतदादा वानखडे यांच्यासोबत आम्ही आणि जिल्हा काँग्रेसची सगळ्या मंडळी या ठिकाणी आदरणीय उद्धव साहेबांचे, आदरणीय रश्मी वहिनींचे आणि आदित्यजींचे आभार मानायला आलो होतो. आमचे जे माजी खासदार आहेत त्यांनी सातत्यानं मातोश्रीला टार्गेट केलं, सातत्यानं ते वायफळ बडबड करत गेलेत आणि उद्धव साहेबांनी आम्हाला भरपूर ताकद दिली आणि महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी खासदार बळवंतदादा आपल्या सगळ्यांच्या समोर दिसत आहेत, तर आम्ही आभार मानायला आलो.
नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची रविवारी शपथ घेतली. त्यांच्यासह 72 जणांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि यानंतर सोमवारी त्यांना खातेवाटपही करण्यात आलेलं आहे. दरम्यान नरेंद्र मोदी यांनी महत्त्वाच्या खात्यांमध्ये बदल न करता ती खाती त्यांनी पूर्वीच्या मंत्र्यांनाच देऊ केलेली आहेत आणि यानंतर पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी पुन्हा एकदा कामाला लागले असून नवनिर्वाचित मंत्र्यांनी पदभार स्वीकारलाय. एस जयशंकर यांनी परराष्ट्र मंत्री म्हणून, तर अश्विनी वैष्णव यांनी रेल्वे मंत्री म्हणून, भूपेंद्र यादव यांनी पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. तर मंत्र्यांनी आपला मंत्रिपदाचा पदभार स्वीकारलेला आहे. मोदी सरकारचे हे शिलेदार आपण पाहतोय.
तर रक्षा खडसे यांनी देखील पदभार स्वीकारलेला आहे. रक्षा खडसेंकडे युवक कल्याण आणि क्रीडा मंत्रालयाच्या राज्यमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. दरम्यान पदभार स्वीकारल्यानंतर रक्षा खडसे यांनी पंतप्रधान मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह जनतेचे आभार मानलेत. क्रीडा विभागाला न्याय देण्याचा प्रयत्न करणार असून देशातील युवकांना काय संधी देता येईल यावर काम करेन असं रक्षा खडसे यांनी म्हटलंय.
एक चांगलं डिपार्टमेंट मला मिळालेलं आहे की यूथ अफेअर आणि स्पोर्ट्स, आणि मी स्वतःसुद्धा युवा आहे, तर मला पूर्णपणे विश्वास आहे की ह्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून देशातल्या युवकांना काय चांगली संधी मला मिळवून देता येईल आणि आपल्या देशातल्या युवकांना कसं पुढे घेऊन जाता येईल स्पोर्ट्सच्या माध्यमातून सुद्धा, स्पोर्ट्सच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये अजून काय सुधारणा करता येईल की जेणेकरून आपलं भारत देशाचं नावसुद्धा आपण अजून जास्त पुढे घेऊन जाऊ शकतो. कारण आदरणीय मोदी साहेबांचं जे विजन राहिलेलं आहे आपल्या देशातल्या युवकांच्या प्रती, तर माझाही त्याच्यात थोडाफार का होईना ह्या मिनिस्ट्रीच्या माध्यमातून वाटा असणं हे मला अपेक्षित आहे.
दरम्यान रक्षा खडसेंनी खूप संघर्ष पाहिलाय. या संघर्षातून त्या सक्षम झाल्यात. केंद्रीय मंत्रिमंडळात त्यांना संधी मिळाली याचा मला अभिमान आहे असं एकनाथ खडसे म्हटलेत. तर त्या उत्तम काम करतील याचा मला विश्वास असल्याचं खडसे म्हणालेले आहेत. त्यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांनी.
माझ्यासोबत नाथाभाऊ आहेत, थेट त्यांच्याशी चर्चा करूया. नाथाभाऊ, आपलं स्वागत आहे news18 lokmatमध्ये. आपण दिल्लीत आलेला आहे, रक्षाने आज मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे, काय भावना आहे?
दिल्लीमध्ये रक्षाताईंना केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये आणि प्रामुख्याने मोदीजींच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं याचा मला अभिमान आहे. एक आनंदाचा क्षण आज आहे की रक्षाताईंनी या ठिकाणी चार्ज घेतला आपल्या पदाचा, उत्तम काम करणे आणि मोदीजींचं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातनं त्या प्रयत्न करतील असा मला विश्वास आहे. आतापर्यंत त्यांनी केलेली मेहनत आणि कष्ट, कार्यकर्त्यांचे त्यासाठी झालेले परिश्रम, पक्षाने दिलेला आशीर्वाद आणि सर्वांच्या शुभेच्छा याच्या बळावर इथपर्यंत आज खडसे परिवारातील एक व्यक्ती इथपर्यंत पोहोचल्या. शेवटी राजकीय जीवनामध्ये एकच ध्येय असतं राजकारणा माणसाला की केंद्रस्थानापर्यंत कसं पोहोचता येईल, खासदार होईल, मंत्री होईल. आणि मला वाटतं सर्वोच्च क्षण रक्षाताईच्या जीवनामधला आहे की ते आता या ठिकाणी केंद्रीय मंत्रिमंडळात तिला स्थान मिळालं आहे.
एक मोठा संघर्ष आहे रक्षाताईचा, कारण की ज्या पद्धतीनं घडामोडी घडल्या त्यात आपणही त्या असं म्हणता येईल की तुम्हाला त्या सगळ्या संघर्ष तुम्हाला माहीत होता.
रक्षाताईचं जीवनच संघर्षमय झालेलं आहे.
त्याच्या आयुष्यामध्ये तिने अनेक चढउतार पाहिलेले आहे, अनेक दुःख तिने पचवलेले आहे. त्याच्यामध्ये ती क्षमता आहे आणि त्या क्षमतेमुळे त्याची कार्यक्षमता वाढलेली आहे आणि मला वाटतं त्याचा कॉन्फिडन्स मोठा आहे. त्या त्या आत्मविश्वासाच्या बळावर ते अभ्यास करून, अधिक मेहनत करून या खात्याला न्याय देण्याचा प्रयत्न करेल.
एक शेवटचा प्रश्न, ताई मंत्री झाल्या, आपण केव्हा भाजपवासी होता?
वाट बघा लवकरात लवकर.
धन्यवाद. हे होते नाथाभाऊ खडसे आहेत. नवी दिल्लीहून व्हिडिओ न्यूज उमेशसह प्रशांत रामदास, news18 lokmat.
बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांनी आरोग्य राज्यमंत्रीपदाचा पदभार स्वीकारला. पदभार स्वीकारताच त्यांनी मोठी घोषणा केलेली आहे. आपल्या मृत्यूपश्चात प्रतापराव जाधव यांनी अवयवदानाचा संकल्प व्यक्त केलाय. नागरिकांना यातून प्रेरणा मिळावी यासाठी आपल्या कृतीतून प्रतापराव जाधव यांनी पहिलं मोठं पाऊल उचललंय.
अंग प्रत्यार्पण करण्यासाठी लोकांनी प्रवृत्त व्हावं, लोकांनी सुद्धा पुढाकार घ्यावा. या अगोदर सुद्धा या आरोग्य विभागाच्या माध्यमातून ही मोहीम राबवल्या गेली. अनेक सेलिब्रिटी असतील, मोठमोठे राजकीय पदावरील लोक असतील, यांनी सुद्धा त्याच्यामध्ये नोंद केलेली आहे. आजचा हा पदभार सांभाळत असताना मी आज सुद्धा असं घोषित करतो की मी सुद्धा मृत्यूपरांत माझं अंगदान किंवा जे अवयवदान असते ते त्या ठिकाणी मी करीन. हे आजच्या या निमित्तानं मी त्या ठिकाणी घोषणा केली.
भारतीय जनता पक्षाचा नवा राष्ट्रीय अध्यक्ष नागपुरातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयात ठरणार आहे. भाजप नेत्यांनी नव्या अध्यक्षांच्या निवडीची जबाबदारी RSSवर सोडलेली आहे. JP Nadda यांच्या अध्यक्षपदाचा कार्यकाळ पूर्ण झालेला आहे. तसंच त्यांचा मंत्रिमंडळात समावेश झाल्यानं नव्या अध्यक्षांच्या निवडीची प्रक्रिया लवकरच सुरू होईल. या पदासाठी मनोहरलाल खट्टर, शिवराज सिंह चौहान, भूपेंद्र यादव आणि धर्मेंद्र प्रधान ही नावं चर्चेत होती. मात्र या सर्वांचा मंत्रिमंडळात समावेश झाल्यानं ही नावं मागे पडलेली आहेत. भाजपचे नवे राष्ट्रीय अध्यक्ष हे RSSच्या मुशीतून तयार झालेले, अर्थात संघनिष्ठ नेते असतील असे मानले जात आहेत. तर भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस सुनील बन्सल, विनोद तावडे आणि माजी केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांच्या नावांचीही चर्चा आहे. दरम्यान विनोद तावडेंना भविष्यात मोठी जबाबदारी मिळेल असं वक्तव्य चंद्रकांत पाटील यांनी केलेलं आहे. तर विनोद तावडेंना ही मोठी जबाबदारी देशात की राज्यात मिळणार या संबंधीच्या चर्चांना उधाण आलंय.
विनोदजी तावडे हे एक कर्तृत्ववान व्यक्तिमत्व आहे. जिथे पाठवू त्या ठिकाणी यश कसं मिळेल यासाठी सगळा बारकाव्याने ते प्रयत्न करतात. म्हणजे महाराष्ट्रामध्ये 95ला ते सरचिटणीस झाले, लगेच 4 वर्षांनी मुंबईचे अध्यक्ष झाले.
आणि आताही ऑल इंडिया सेक्रेटरी म्हणून गेले, ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी झाले. आणि आपण टीव्हीवरून पाहतो की आज सगळा पक्ष चालवण्यामध्ये त्यांची मोठी भूमिका आहे आणि त्यामुळे केंद्र ठरवेल त्यांना काय द्यायचं. खूप ऑप्शन्स हे त्यांच्या बाबतीमध्ये चर्चिले जात आहेत. ते काहीही झाले तर मोठेच होतील आणि त्यामुळे मला खूप आनंद होईल.
यासोबतच इतरही काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. पाहत रहा news18 lokmat.